पुढच्या बातमीकडे वळूया. दहीहंडीचे मनोरे रचताना लहान मुलांना वरच्या थराला नेण्याच्या मुद्द्यावरून आज उच्च न्यायालयाने राज्य सरकारला चांगलंच फटकारलेलं आहे. पाच वर्षाच्या मुलाला उंचीवर चढवण्यात कोणतं साहस आहे आणि साहसी क्रीडा प्रकार म्हणजे नेमकं काय, असा सवाल मुंबई उच्च न्यायालयाने विचारलाय.
नऊ थर लागतायत, आठ थर सुंदर लावलेले आहेत आणि वरचा मुलगा हा तेरा वर्षाचा आहे.
याबाबत भूमिका स्पष्ट करण्याचे आदेशही न्यायालयाने दिलेत.
त्याचं बर्थ सर्टिफिकेट आमच्याकडे आलेलं आहे.
एवढंच नाही तर भाजपचे आमदार Ashish Shelar यांनी यापुढे दहीहंडीच्या कार्यक्रमाला जाताना काळजी घ्यावी असं म्हणत कोर्टाने त्यांनाही सुनावलंय.
तेरा वर्षाचा
दोन हजार पंधरा मध्ये दहीहंडी उत्सवात ठिकठिकाणी गोविंदा पथकं आणि आयोजकांकडून आदेश भंग झालेला होता. त्याविरोधात सामाजिक कार्यकर्त्या स्वाती पाटील यांनी याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी करताना न्यायालयानं हे आदेश दिलेले आहेत.
सर्वांनी हात वरती करा, सर्वांनी हात वरती करा.
यानंतर पुढील सुनावणी येत्या एक ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात होणार आहे.
नऊ थर लागतायत, आठ थर सुंदर लावलेले आहेत आणि वरचा मुलगा हा तेरा वर्षाचा आहे. त्याचं बर्थ सर्टिफिकेट आमच्याकडे आलेलं आहे. तेरा वर्षाचा वर.
लहान मुलाला तुम्ही वरती चढवता, ह्याच्यात तुम्ही कोणतं साहस करता किंवा त्याचं श्रेय आपण लादून घ्यायचं. मोठमोठे जे पथक आहेत जे नऊ नऊ थर लावतात, आठ थर लावतात, तुम्ही छोट्या मुलांना पाच सहा वर्षाच्या मुलांना वरती चढवता आणि त्याचं श्रेय आपल्याला लादून घ्यायचं हे पूर्णतः चुकीचं आहे. त्याच्यामुळे सरकारने आणि Ashish Shelar असू दे, एक लोकप्रतिनिधी आहेत ते, ह्यांनी जनतेची बाजू बघितली पाहिजे की करोडो लोक जनता काय मागते, त्यांना काय पाहिजे आणि काही मुठभर गोविंदा आहेत त्यांना काय पाहिजे, हे पहिल्यांदा सरकारने आशिष शेलारांनी पण हे जाणून घेतलं पाहिजे.